धागा एकदम हे कसला आला का मित्रांनो, कुर्ला आहे ना, काला कुरकुरीत आलाय बघ.
ही कुर्ली आहे.
ही कुर्ली एक, ही बघ कावटान भरलेली आहे कुर्ली. निलेशाची चिंबोडी बघूया.
अरे कसला काही भेटला
आई शपथ, कामच पच्चीस झालं ही बघ.
बोसकीन
आला बस झाला.
या या या.
कुर्ली आहे नाही? नाही कुर्ला आहे. काला कुरकुरीत बिलांशी आलाय बघ, काला निस्ता कुरकुरीत आला आला. डावा खेळाडूंनी उजव्याची पकड केलेली आहे. चिंबोडी बांधाची वेल, याच्या पायाखाली एक कुर्ली, ही एक कुर्ली, इकडे एक कुर्ली, चिंबोरी चिंबोरी आहेत. नमस्कार मित्रांनो, बघा आज आपण आलो तर आमच्या इकडच्या वनस्पतीच्या मागच्या आग्रात, म्हणजे आग्राचं नाव नाही माहिती, आम्ही आलो आग्राच बोलतो. इकडे आम्ही आलो पगोल्यांना. वडगावशी बघा एक माणूस आलाय पगोल्यांना. तुम्ही बघू शकता वायसीच ओडांगीचा एकदम जुना असा खेळाडू, म्हणजे ज्याच्या पकडीतून कोण अजून सुटला नाही तो आज चिंबोड्यांची पकड करायला आलाय. तर त्याचे आपण व्हिडिओ करतो आज. हा मित्रांनो, पहिलीच पगोली उकवायला चाललंय, वाटते दणक्या चिंबोड्यांना, बघूया. फर्स्ट पगोली फ्लॉप गेली, निघाल्या दुसरी पगोलीची पकड करायला, बघूया. वल्ला चिंबोडा. मित्रांनो बघा पगोली उकवताना आखी पडली इकडं, आखी उचलली इकडं बघा चिंबोडाला. पहिलाच कुर्ली आली बघा बोनीची, आरंभीची बोनीची चढाई, आणि पहिली झाली कुर्ली. तर बघा डॅशिंग अशी कुर्ली आला आला आला, सोडायचा नाही, पगोलीत आलेला घ्यायचा. आता थेट ती बघा तिकडं पुढं आहे तिकडं, हो इकडं. आता तो आशा बिशा काय नाही, तो काय असेल ते असेल. आठ. मित्रांनो किती चिंबोडी बघा किती घेऊन आले, दाखव.
नाही कुर्ली येऊ दे. व्हिडिओ करतात काय नाही पुढे जातास
पुढे ठोशीला
निलेशाचे असेल बघू. म्हणजे का मित्रांनो, याच्यात पण चिंबोडी. आया आया या उकवल्याच पुढच्या. तो बघा मित्रांनो, डांगला आला एक. थांब गाणी दा.
काय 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 काय
हा धागा एकदम हे कसला आला का मित्रांनो, कुर्ला आहे ना, काला कुरकुरीत आलाय बघ. इकडे लागल चिंबोड.
दे धागा बांध घे.
एक बांध हे काढ त्याच्या तारा काढ. आला काम पतीच बोलून यायला जागा ठेवली पण काम झाला. बघा मित्रांनो कसला कुर्ला. ही सावकाश सावकाश सावकाश. चिंबोरा डेंगे बघा, डेंगे कसला आहेत. इकडे दाखव. हा बसत नाही का, नीट बसव. खाली जागा हे आहे, वाल छोटे.
बसूनच नाही.
बघूल बघा मित्रांनो कशी बसवते. जगन पुढच्या पायाला मोठा ढेंगा येईल. तर बघा तिकडं आपला आदेश काल्या, त्याच्यानं तुम्हाला दिसत नाही. झूम केला पण किती लांब आहे बघा तो. चिंबोऱ्यांची लालच मित्रांनो बघा, पगोला कुठं अजून भेटत नाही. बी इथं आहे फाटो. हा चला, कवटाची कुर्ली आलेली आहे. कवटाची कुर्ली नाव घेता क्षणी कवटाची कुर्ली.
येडं करत पब्लिकला.
येर कसला हाय का नाही हाताने दाखव. कुर्ली चाललंय. बघा मित्रांनो तिकडं आणखीन एक कोली आहे बघा, निलेश दादा. निलेश किती लागली? चला आपण इकडे जाऊया, बघूया चला. हे थांब का नाही जाऊ कोचा. ए थांब ऐ.
आला नाही असला आणखीन एक मित्रांनो आला बघा.
ही कुर्ली आहे, ही बघ.
ही कोरली एक, ही बघा कावटान भरलेली बघा कोरली. खुश गडी खुश. वडगावशी फोन करून मला बोलतोय येऊ काय.
हा
ही बघ बालदीभर चिंबोरी आली बघा तिकडून. डॉन म्हणतात डॉन. हे किती लागली ढेंगे? ढेंग किती लागलं? सतरा लागली. एकच आकडा इकडे सगळ्यांनी सतराच. बघ आले आले इकडे काम पच्चीस.
भेटली
हा सुटला काय आयला सगळा मोठा चिंबोरा नाही का?
मोठा चिंबोरा नाही ना?
पाणीच चढला, पाणी चढला तर चिंबोरा भेटला असता. इकडे चिंबोरा लागेल बघ, चिंबोरा लागेल तास पाण्याने.
इथे पाणी नाही. खाली बसव बसव पगोली बसव.
मांडाची हो, खरी गोष्ट आहे रे.
चिंबोडी बघा पगोली बसवते बघा कशी.
युट्यूबला पाठवतस काय?
हे दाखव नाही जा चिंबोडी दाखव. हे बघा आणखीन निलेशाची चिंबोडी बघूया.
अरे कटला काही भेटला
हा ते या तिथं भेटला
आई शपथ, कामच पच्चीस झालं ही व.
बोसकील
ना बसते ना
चिंबोडी चिंबोडी
मग
ते आपलं शेतान भेटलं.
काम पच्चीस झालंय. काटला बघ असला आहे.
आणि आता मोठा चिंबोरा येणार.
आणखीन एक आला.
आया आया आया
बस झाला. कुठले आहे? नाही नाही कुठला आहे. काला कुरकुरीत बिलांशी आलाय बघ. काला निसा कुरकुरीत.
हो का याच्यावर पाठवत.
गाण्याचा खुश झालाय वडगावशी आला पण.
आणि पगोल्या पण नवीन
सोळा पगले पण
पगोल्या सोळा पगोल्या नवीन आहेत. सोळा मध्ये त्यांनी काम पच्चीस केलं पहिलेच पलेला.
लाईक भेटत काय?
मित्रांनो मागून येऊन गडी जाम खुश झालाय.
नाही तर मस्त बसून चिंबोरी.
आणि पगोल्या मस्त बसवल्यात बघा.
मांडू हॉल पण नाही हल्ली माझं.
आणखीन एक ढेंग्या कमिंग सून.
एका कबड्डीची टीमच आलेली आहे बोल.
नाही बारीक आला. कबड्डीची जुनीच टीम हे काय.
बोलला तो
हो काय
एक डावा कॉर्नर, एक मध्यरक्षक. संघातून रिटायरमेंट चिंबोड्यांसाठी घेतलेले आहे. इकडे कधी घुसवलंच पगोल्या?
पाणी भरल नाही तेव्हा इथं
आला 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 येऊ दे. बार पुढे एक पगोली तिथं येईल बघ.
यायला पाहिजे होतं लगेच. या असल्या याच्यात माहिती आहे, एवढ्या याच्यात नुसता पाणी लागला ना हावरा चिंबोरा असतं, लगेच भेटतं.
एवढं यायला पाहिजे. चिंबोरा हवं लगेच
दिला चिंबोरा ना
लोकांना लय गिटार भेटते. आपण कसं
कुठं
पागाचे झालं
हा.
आणि नवरत्न आणि नवरत्न सगळं हेच झालेलं आणि रिकामी कोणच नाही आलं म्हणजे उपासा नाही मारण्याची मच्छी लोकांना होते.
हे पागाला जिताडी कसे त्यांनी लिजा
हे आहे आहे.
आला आला. डावा खेळाडूंनी उजव्याची पकड केलेली आहे.
अरे शंभर लय कमी आहे रे.
लय दररोज पोरा पगोल्यांना जातात आणि काय काम धंदा नाही मच्छी म्हणून ना.
त्या मित्रांनो चिंबोडी इकडे भेटतात, बघूया आपण पुढे अजून. डांगला बघा मित्रांनो कसला भानते. हे बघ पायाखाली एक दहा दहा चिंबोडी दहा लेसन का तरी बघला ना.
किती अं, पैसे?
बघा मित्रांनो चिंबोडी इकडे, चिंबोडी पोचली चिंबोडी. अजून इकडच्या पगोल्या बाकी आहेत. असला हाय बघा डांगल्या.
बिलांचा शंभर आहे बघ.
हम्म मित्रांनो बघा चिंबोडी बांधाची वेल, याचे पायाखाली एक कुर्ली, ही एक कुर्ली, इकडे एक कुर्ली, चिंबोरी चिंबोरी आहेत. ही बघा आतमध्ये याची चिंबोरी, ती चिंबोरी, ही चिंबोरी, चिंबोरी चिंबोरी. कुर्ली बघा मागून काली कुरकुरीत दिसते, मागून दाखव बघा काली कुरकुरीत. व्हिडिओ पच्चीस काम पच्चीस. ही घे ही घे पायखालची एक
यांना खिल्ल्या घालतो.
आहे तशी लागली तर.
नाही नको, हे लहान आहे.
मित्रांनो दोन्ही बघा आम्ही दोघं जण विरुद्ध साईडला, पण चिंबोडी बघा कशी टॉपची, टॉप क्लास. तेव्हा कोरली बांधे, कोरली बघा कसली हाय हातान त्याची. आणि तुम्ही आखीन चिंबोडी बघता त्याची आखी भरली बघा, ढेंग निसतं. ही बघा कोरल्या बघा, ढेंग्या ढेंग्या निसत्या ढेंग्या कोरल्या बघताना पण निसते तो. दोघांचा पण आले आले काम पत्ती झालं बघा आजचा. ती बघ कसली कोरली बांधते. ऊन लागते मित्रांनो, बहुतेक हा शेवटचा पला असेल आमचा. दाखव ना इकडं. ती बघ कुर्ली बघ कसली टाक आखीन
कसा टाकव येड्या.
चिंबोरी नुसती. शेवटचा पला असेल. ऊन आलाय आता घरात जावं लागेल.
अजून भरतंय पाणी बघ.
चिंबोरी बघा निसती डेंग. गणेश यांनाच काम पच्चीस केलं, सुट्टी आहे पण. हे बघा इकडं हा चिंबोडी आहे का. अरे खाली कर खाली कर खाली कर. हे हा चिंबोडी बघा तुम्ही बघताय, ही एक आखी भरलेली ही बघा डॅशिंग डॉन निसता चिंबोरा डॉन आपला गाण्याचा.
माझा फोटो नको घेऊस.